आदित्य ठाकरेंविरोधात डोंबिवलीमध्ये शिवसेना शिंदे गट चांगलाच आक्रमक झाला. एकनाथ शिंदेंबाबत आदित्य ठाकरेंनी टीका केल्यामुळे संतप्त युवा सैनिकांनी आदित्य ठाकरेंच्या पोस्टरला जोडे मारून निषेध व्यक्त केला आहे. सर्वसामान्यांची सुरक्षा वाऱ्यावर असताना घरच्यांना सुरक्षा पुरवली जाते, गद्दारांच्या सुरक्षेवरही कोण खर्च करतं हा प्रश्न असल्याचं उद्धव ठाकरेंनी म्हटलंय. तर पार्थ पवार हे देशात सर्वात लोकप्रिय माणूस असेल, लाखोंच्या संख्येनं गर्दी त्यांच्या आजूबाजूला होते, अशा नेत्याला वाय प्लस सुरक्षा देणं म्हणजे त्यांचा अपमान आहे. त्यांना केंद्राचं सुरक्षा कवच देण्याची गरज असल्याचा टोला वडेट्टीवार यांनी लगावला. साताऱ्यामध्ये शशिकांत शिंदेंच्या उमेदवारीवरून उदयनराजेंनी शरद पवारांना जोरदार शरद पवारांवर टीका केलेली आहे. साताऱ्यात चारित्र्यसंपन्न माणूस का मिळाला नाही असा सवाल विचारत यश, यशवंत विचार सांगणाऱ्यांच्या आजूबाजूला भ्रष्टाचारी आहेत अशी टीका उदयनराजेंनी केली. तर भ्रष्टाचारी असतो तर भाजपमध्ये गेलो असतो आणि निर्म्यासारखा साफ झालो असतो असा पलटवार शशिकांत शिंदेंनी केला.
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
सुनील तटकरे यांनी शरद पवारांबद्दल एक मोठा गौप्यस्फोट केला आहे. दोन हजार सोळा मध्येच भाजपसोबत सत्ता स्थापनेचा आदेश देण्यात आला होता. मंत्रिपद ठरली, खातेवाटप झालं, लोकसभेच्या जागाही ठरल्या होत्या असा दावा तटकरे यांनी केला आहे.
दोन हजार सोळा सालामध्ये मी आज अधिकृत सांगतोय, मी जे सांगतोय ते सत्य या ठिकाणी आहे. पत्रकार
रायगडमध्ये सुभाष देसाईंनी केलेल्या आरोपांना सुनील तटकरे यांनी समाचार त्यांचा घेत त्यांच्यावर टीका केलेली आहे.
मध्ये एका बाजूला गद्दार तटकरे आहे तर इमानदार गीते एका बाजूला.
सुभाष देसाईंचा मुलगा शिंदेसोबत का गेला? तुम्ही उद्योगमंत्री असताना करोडो रुपयांचा घोटाळा केला, त्याचं पाप लपवण्यासाठी मुलगा शिंदेंच्या पक्षात गेला, त्याचं उत्तर
एक भ्रष्टाचारी तटकरे समोर.
देसाई साहेब, तुमचा मुलगा भूषण एकनाथ शिंदे.
द्या आणि मग माझ्यावर बोला असं आव्हान सुनील तटकरे यांनी दिलं आहे.